नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची सुरुवात झाली आणि आज वातावरण एकदम असं म्हणजे डल डल आहे, ना ऊन आहे ना पाऊस आहे आणि असं आभाळ आल्यासारखं वातावरण, सगळ्यांना असं आळस आलाय, पण मला येत नाही आळस, का माहिती, असं मी फ्रेश हवा घेत असते. आणि आता विहानला मी बनाना चारते. आता गरम गरम भात लावलाय, म्हटलं तोपर्यंत जरा नाश्ता करून घेते असा. तसा हा दुसरा वेळ आहे, <laughs> म्हटलं भात गरम होईपर्यंत, गार होईपर्यंत बनाना खा, मग नंतर जेवण देऊन लगेच झोपायचा. दिवस कसा जाते समजत नाही. आणि आज सियाचा बनवायचं आहे मला वेस्ट प्लास्टिक बॉटलपासून एक मटेरियल बनवायचं आहे, एक आयटम बनवायचं आहे. तर मी असं ठरवलं आहे की मी पिगी बँक बनवेल, ज्याच्यातून म्हणजे त्याच्यावर 5 लाईन पण बोलायचे, म्हणजे एक मटेरियल प्लस त्याच्यावरती आपल्या क्रिएशनवरती 5 लाईन बोलायचे आहेत. मग मी असं ठरवलं आहे की पिगी बँक बनवेल, जेणेकरून मुलांना सेविंगची पण सवय लागते आणि त्याच्यावर 5 लाईन बोलता पण येतील आणि एक युजफुल मटेरियल बनवेल असं माझं मत आहे. त्यामुळे मी पिगी बँक बनवणार आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते पण दिसणार आहे की मी कशी कशी बनवते. तर आता वाजले संध्याकाळच्या 7 आणि सिया विहानचं खेळायचं चालू आहे आणि घरभर एवढा पसारा करून ठेवला आहे ॲज युजल. आणि आज वातावरण पण इतकं थंड आहे तुम्हाला सांगते, आज आणि काल आणि आज दोन्ही दिवस थंड आहे. आणि आज सकाळपासून तर थोडा थोडा पाऊस येतोय आणि सगळं ओलं ओलं आहे आणि पूर्ण थंडगार वातावरण आहे. म्हणून मी आज काय केलंय, विहानला पॅक केले बघा. तिकडे पप्पा बसलेत आणि पप्पा कसं आता रिटायर आहेत, त्यामुळे त्यांचं चालू असतं काहीतरी न्यूज बघायचं, एंटरटेन करायचं स्वतःला काहीतरी बघत. आणि विहानला असं मी पॅक केले आणि सियाला पॅक केलं तरी ती ठेवत नाही ना, स्वेटर ठेवते, स्वेटर पण ठेवत नाही, कानाला बांधलेलं पण ठेवत नाही, त्यामुळं तरी तिला मी फुल कपडे घातलेत. आणि आता दोघांचं खेळायचं चालू आहे. सिया ऐकत नाही, त्यामुळे विहाने ऐकलंय कसं कसं ठेवले, मग तो पण काढत होता पण जबरदस्ती मी त्याला घातलेलं आहे, कारण थोडं थोडं खोकतोय पण तो आणि सर्दी पण झाली, जसं हवामान असं ऊन कमी झालं आणि परत पावसाचं वातावरण सुरू झालं, त्यामुळं असं ॲटमॉस्फिअरमध्ये चेंज झाला की मुलांच्या तब्येतीत पण चेंज होतो. तर हे बघा, ही आगाऊ पोरगी आहे ना, हिला ना कानाला बांधायचं आहे ना स्वेटर घालायचं आहे, तरी मी हे बघा, हे जाड एकदम स्वेटर टाईपच आहे फ्रॉक, तो घातलाय तिला मी आज आणि खाली जीन्स घातली आहे.
फ्रॉक फ्रॉक घ्यायला पण तसंच आहे.
आणि इथे काय काय खेळ चालू आहे, हे ब्लॉक्सनी काय बनवले सियाने, आईस्क्रीम.
हे आईस्क्रीम आहे, चॉकलेट आहे. नाही, चॉकलेट आहे की आता लॉलीपॉप.
आणि हां हे बघा किती पसार, चालायचं कसं माणसाने. आणि हे बाळ बघा कसं छान बाळ आहे, कानाला बांधलंय ना बेटा, छान बाळ आहे तू, बघू इकडे बघू, इकडे बघू, दाखव ना, बघा मी कानाला बांधले म्हण. ए बिट्टो बिट्टो ए बिट्टो पिप पिप, अरे गाडी आली गाडी आली, उठा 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 उठा.
पीप पीप टोपी टोपी टोपी.
तर जसं की मी सकाळी सांगितलं होतं की आज मी सियाचा पिगी बँक बनवणार आहे, जी त्यांची ॲक्टिव्हिटी आहे वेस्ट प्लास्टिक बॉटलपासून. तर आता मी ते करायला घेणार आहे आणि आत्ता का संध्याकाळी करते, तर सकाळी काम झाल्यानंतर थोडासा व्लॉग शूट केला आणि त्यानंतर माझा दुसरा एक व्लॉग होता, दुसरा एक व्हिडिओ होता तो शूट केला. त्यानंतर कॉमेडी व्हिडिओचा शूट होता, त्यामुळे दुपारी टाईम भेटला नाही. मग लगेच विहानला सियाला झोपवायची वेळ आली. मग त्यांना झोपवल्यानंतर, मग विहान सियाला झोपवल्यानंतर मग परत काय लेट झालेला, मग केलं नाही. आणि आत्ता मी संध्याकाळी का करते, कारण आज मला स्वयंपाकाला सुट्टी आहे. म्हणजे मम्मी जी आहे ना ती सोयाबीन नसतं का, तर त्याची भाजी करते. मग सोयाबीनची भाजी मी कधी केली नाही, त्यामुळे मला काय एवढं चांगलं होत नाही. म्हणजे केली नसेल त्यामुळे आपण जर कधी केलीच नाही तर आपल्याकडून चांगलं बनत पण नाही ते मे बी. तर मग सोयाबीनची भाजी कशी मम्मीच बनवते, त्यामुळे आज ती सोयाबीनची बनवणार आहे. त्यामुळे मला आहे सुट्टी आणि म्हणून म्हटलं आत्ताचा जो वेळ आहे तो सियाच्या ॲक्टिव्हिटीसाठी देऊया. चला तर मग आता बनवते मी आणि जसं मला येते तसं थोडंफार कसं तरी बनवते, कसं तरी नाही, मी माझं चांगलं बनवण्याचा प्रयत्न करते. तर बघूया कसं बनते. तर ही बॉटल आहे, बॉटल म्हणण्यापेक्षा जार आहे ही प्लास्टिकची. तर मी हे ह्याचं बनवणार आहे पिगी बँक. आणि हे का चूज केले मी तुम्हाला सांगते. ह्याचं साईज जरा मोठं आहे ना, मग आपल्याला कसं होतंय, आता ते ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर घरी राहणार, मे बी तिथं राहील तर तिथं ठेवून घेतील, काय माहीत नाही मला. पण जर घरी पाठवलं तर आपण त्याच्यामध्ये सेव्ह करू शकतो पैसे. आणि मग मोठा आहे त्यामुळे सारखं चेंज करायचं, लवकर चेंज करायची वेळ येणार नाही. त्यामुळे मी ऑलरेडीच मोठं घेतलेलं आहे साईज. आणि बॉटल नाही तर जारच म्हटलं तरी चालेल, जारच आहे ती.
आणि काय आणि माझ्या आवडीची पिगी बँक नाही, मम्माने बनवले कॅट. ते तुम्हाला बनवणार आहे ते आता.
बनवलं नाही का, बनवणार आत्ता आपण ह्याचं. बनवल्यानंतर दाखवूया, आहे की नाही.
हा, ते सरप्राईज अजून ते तिथं अजून त्याला आरवायचं नाही सांगितलं, ते सरप्राईज आहे.
हां, कारण तर ह्याला अतुलनी मी काय केलं, ह्या कॅपला मार्क केलं आणि मग अतुलनी मला त्याचं व्यवस्थित प्रॉपर होल करून दिले. आणि आता मी बनवायला घेते, तर बघूया कसं बनते. तर हे बघा, सोयाबीनची भाजी बनवते आणि इथं सोयाबीन ठेवले आणि हा आता मसाला भाजायला चालू आहे. आणि तुम्ही म्हणाल एवढा लाल कसा काय दिसतोय मसाला, तर यामध्ये बीट वाटले. 2 दिवस आणून बाजारातनं त्याचा युजच केला नाही. आणि मग आता मम्मीने काय केलं, त्याला मसाल्यात वाटून टाकले, त्यामुळे भाजीला पण मस्त लाल कलर जास्त येईल आणि आपल्या सगळ्यांनाच जाते त्याचा सत्व आहे की नाही. आणि इकडे पण मसाला ठेवलाय बघा, ते जे लागते हिंग, हळद, नमक आणि आपला चटणीचा मसाला. आणि इकडे सोयाबीन आणि हे आपला मसाला. आणि इकडे गरम पाणी करायला ठेवलंय जेणेकरून भाजी लवकर शिजते.
चला आता मी जाते श्रेयाची ॲक्टिव्हिटी करायला. तर आत्ता थोड्या वेळापूर्वी मी जी तुम्हाला जार दाखवली ती जरा मोठी होत होती, म्हणजे आतुला ज्याला मी पेपर आणायला लावला होता ना कलरचा, तर ते पेपर झाले छोटे आणि बॉटल झाली मोठी, तर त्याला कवरच होत नव्हतं ते. मग शेवटी मी आणखीन एक छोटी जार घेतली आणि परत ह्याला आत्ता होल केलं मी, हे आपलं नाईफनी असं चाकूनी गरम करून करून आत्ता होल केलं आहे बघा, हे काढले आत्ता. आणि ती पण काय वेस्ट नाही जाणार, ती माझ्या मी यूज करणार, आपण घरी सेव्ह करू शकतोय. फक्त आपला हातावर कंट्रोल ठेवायचा की ते खोलून पैसे काढायचे नाहीत सेव्ह होईपर्यंत. आणि आता मी ह्याचं बनवते आणि आता ह्याला पेपर लावून बघितलं मी, बरोबर कवर झालेलं आहे. तर आता मी होल केले, आता पुढच्या प्रोसेसला लागते.
मम्मा, हे काढ, हे काढ.
काय येते तसं करते मी.
हां, पहिला ते येलो लावून घेतले, त्याच्यावरनं
येल्लो नाही म्हणायचं, फेविकॉल.
पहिला पेपर लावून घेतले जारला आणि मग फेविकॉल लावून घेतले.
काय बेटा, काय म्हणतो तू?
वाव, किती छान म्हण. आता मम्मा हे चिटकवलं आणि आता हे कट करून घ्यायला लागलं. जसं तिला येते जसं तिला माहित आहे तसं आता कट करून घ्यायला लागल्या. असं सनफ्लॉवर म्हणलंय.
सनफ्लावर ओके म्हणते. बघा आता मी करते ते नंतर तुम्हाला समजेल. हां
सगळं झाल्यावर रेडी दाखवेल.
मग दाखवणार.
गाईज, आता हे स्लाइस केल्यात, म्हणजे स्लाइस म्हणजे हे कागद ब्लॅक करून कट केल्यात. बो करायला लागल्या, बो दाखवते तुम्हाला. मी कलर दिलाय त्याला, कमेंटमध्ये नक्की सांगा मी कलर कसा दिलाय त्याला. 2 मिनिटं, तर बोलायचं चालू आहे.
तर आता वाजले 8:30 आणि 7, 7:15ला मी लागले होते, 1 तास गेला. आणि आता माझा पिगी बँक बनवून रेडी आहे आणि मी तुम्हाला दाखवते कसा बनला. टिंग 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 टिंग. कसा वाटतोय पिगी बँक कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ही किटी बनवली आम्ही आणि त्याला रबर बँड आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तर ही आमची किटी आहे आणि कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. एक तासाची मेहनत.
मम्माने किती किती छान पिगी बँक बनवलंय, कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे एक जार.
काय कमेंटमध्ये सांगा
पिगी बँक कसं बनवलंय, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसं वाटलं,
आता मला थोडं बघू द्या.
आ!
<laughs> मला तर छान झालं का बघू द्या. ओके.
छान आहे. इथून पैसे टाकायचे आणि सेव्ह करायचे.
ह्यात पैसे टाकायचे ना मम्मा? आता
आत्ता नाही टाकायचे, सेव्ह करायचे त्यामध्ये नंतर. चला आता ते सुकू दे जरा, आत्ता बनले ना ते.
टाकून येते, छान झाले का नाही. चला.
तर आजचा vlog आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन vlogमध्ये. Till then bye bye. Thanks for watching. Love you all. Bye bye.